आठवडाभरात नायलॉन मांजामुळे 3 जण गंभीर जखमी झाले असून या 2 दुचाकीस्वारांचे गळे चिरले तरी शहरात मांजा विक्रेत्यांना ढील दिल्याचं चित्र आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून पतंग उडविण्यासाठी साधा मांजा वापरण्याऐवजी आता धोकादायक नायलॉनच्या मांजाचा वापर सुरू झाला.
मकर संक्रांतीनिमित्त शहरात बुड्डीलेन, जुना बाजार, राजा बाजार, सिटी चौक, अंगुरीबाग, जुना मोंढा, चेलीपुरा, बायजीपुरा, रोशन गेटसह ठिकठिकाणी बाजारात पतंग आणि मांजा विक्रीसाठी आलाय. मात्र गेल्या काही वर्षापासून पतंग उडवण्यासाठी साधा मांजा वापरण्याऐवजी आता धोकादायक नायलॉनच्या मांजाचा वापर सुरू झालाय. हा मांजा माणसांच्या जीवनासाठी तसेच पशु पक्ष्यांसाठी धोकादायक ठरतोय. त्यामुळे शासनाने नायलॉन मांजावर बंदी घातली आहे. मांजा विक्री करणाऱ्यांविरुद्ध कारवाई केली जाते. असं असताना विक्रेत्यांकडून नायलॉन मांजाची विक्री केली जाते. दुकानांवर लटकवलेल्या नायलॉन मांजा दिसत नसल्या तरी लपून छपून त्याची विक्री सुरू असल्याने मनुष्य पशुपक्ष्यांना जीवाचा धोका निर्माण झालाय. धोकादायक नायलॉन मांजाची विक्री रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने विक्रेत्यांना बोलावून कडक शब्दात समज दिली. त्यानंतर गुन्हा दाखल करण्याचा इशाराही दिला. सोबतच जनजागृतीही केली जाते. मात्र त्यानंतरही शहरात नायलॉन मांजाची विक्री सुरूच असल्याने अशा घटनांवर आवर नसल्याचं समजतंय.